Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पण त्यावेळेस परिस्थिती बिकट होती कांद्याची.
अजिबात ग्रोथ नव्हती प्लॉटला, करप्या होता, पाती वाकड्या होत्या, बरोबर ना?
हो, आगाबा असताना सुद्धा हा कांद्याची साईज एवढी आत्तापर्यंत आमच्याकडून कधी झाली नव्हती, काही एवढा रिझल्ट कधी आला नव्हता. पण आम्हाला एवढी साईज कधीच रासायनिकची मिळली नाही. रामा ॲग्रोचं आपण पहिल्यांदा ज्ञानशक्ती वापरलं, त्यानंतर समृद्धी वापरलं आणि निमकरंज आणि गटमुटची फवारणी घेतली.
हां. कापूर टाकून निमकरंज फवारणी.
हो,
आणि आपण ज्यावेळेस बघायला आलो त्यावेळेस काय परिस्थिती होती कांद्याची?
त्यावेळेस पहिले रासायनिक काहीच आपण नव्हतं सोडलं, पण त्यावेळेस परिस्थिती बिकट होती कांद्याची.
हां,
त्यानंतर आपलं ज्ञानशक्ती आणि कांदा पेशलनी कांदा ही साईज झाली कांद्याची आपल्या.
चांगली ग्रोथ आहे बघा.
हो
आज काय कसली जबरदस्त क्वालिटी आहे की नाही?
हो हो, मान लागलेत पडायला आता.
माना लागल्यात पडायला बघा आपण म्हणतो. हां,
पण ते कांदा पेशल हे सोडल्यामुळे आपल्या रामा ॲग्रोचे सगळे प्रोडक्ट सोडलेले आहेत याला, त्यामुळे याची हो बायोसमृद्धी आणि
कांदा स्पेशल बायो समृद्धी सोडली होती आपण, बरोबर ना? आणि रामागोल्ड स्टीम ग्रोची मायक्रोटनची फवारणी झाली तीच आपली.
हो स्ट्रीम.
यावेळेस पात बारीक होती.
हो, बारीक होती पात.
हां, परत कशी काय झाली?
त्यानंतर वाढ झाली. ही पान इतक्या अजून बी मान पडा नाही याची. जवळजवळ 4.5 महिन्याचा कांदा झाला आता. ह्यो 4 महिन्याचा झाला, पेरलेला कांदा आहे.
हां, पेरलेला कांदा आहे, पेरलेला कांदा आहे हा पाच म्हणजे.
4 महिने होऊन गेले त्याला.
नमस्कार, आपण आलो होतो कांद्याच्या प्लॉटवरती. मी दिलीप तावरे, रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी. तर आपण कांद्याच्या प्लॉटवर आलोय. तर नॉनव्हेज एरिया दौंड, नॉनव्हेज दौंड.
हो,
तर आपण त्या शेतकऱ्यांना विचारू त्यांनी काय वापरलंय आणि कसा रिझल्ट दिसला, त्यांची ओळख करून घेऊ की बाबा त्यांनी काय वापरलंय आणि कसा रिझल्ट बसला.
नमस्कार. मी मारुती गावडे, राहणार नानवीज.
नमस्कार.
या गावामध्ये मी सरांच्या मार्फत जे औषधं घेतलेत त्याचे हे रामा ॲग्रोचे सगळे प्रोडक्ट वापरले आहेत, त्याचा आम्हाला हा रिझल्ट मिळाला आहे.
बरं, वापरायच्या अगोदर काय परिस्थिती होती?
वापरायच्या आधी म्हणजे आम्ही कंटिन्यू ही करायचो, पण त्या टायमाला आम्हाला काही एवढा रिझल्ट कधी आला नव्हता की 4 महिने बाबा ही साईज झाली आमच्या कांद्याची. आज पहिल्यांदाच रामा ॲग्रोचे सगळे प्रोडक्ट वापरल्यामुळे ही आमच्या कांद्याची साईज आता आहे.
तुम्ही समाधानी?
हो, मी समाधानी आहे.
तर आपण तो दुसरा सुद्धा प्लॉट आता पहिल्यापासून केलाय, तशी लय चांगली ग्रोथ आहे त्याची बी.
हो, दुसरे हो, चांगला आहे तो बी.
हां,
आताशी त्याचे आपण सर्व पहिला डोस आपला सोडलेला आहे पाण्यामधनं.
आम्ही पहिल्यांदा आलो आहोत, ह्यांनी कसं होतं अजिबात ग्रोथ नव्हती प्लॉटला, करप्या होता, पाती वाकड्या होत्या, बरोबर ना?
हो
तुम्हाला काय मी म्हणले, फक्त निमकरणची फवारणी करा, कापूर निमकरण गटमुट निम.
हो, एक फवारणी केली, त्यानंतर मला भरपूर रिझल्ट आल्यामुळे मी सगळे रामा ॲग्रोचे परत बाकीचे प्रोडक्ट सगळे वापरल्यामुळे मला आज हे हो हो
ती फवारणी घेतल्यावर तुम्ही खुश झाला, म्हणले एक नंबर चांगला रिझल्ट आहे.
आणि मग आपण ती पाती बारीक होते त्याला रामागोल्डची फवारणी घेतली, स्टीम ग्रो मायक्रोटन घेतलं.
हो, घेतलं. साईजबद्दल म्हणताना तर आता आम्हाला आतापर्यंत अशी कधी साईज मिळाली नव्हती.
हां.
आता हे आपल्या जैविकचं जे रामा ॲग्रो गोल्डचं जे प्रोडक्ट आम्ही वापरले सगळे, त्याची आम्हाला हे साईज 4 महिन्यातच एवढी साईज मिळाली. हा पेरलेला कांदा आहे, आगाब असताना सुद्धा हा कांद्याची साईज एवढी आत्तापर्यंत आमच्याकडून कधी झाली नव्हती.
हं.
ते आत्ता या प्रोडक्टमुळे आम्हाला हे साईज आत्ता मिळाली आहे.
अजून किती टाईम आहे हार्वेस्टिंगला, म्हणजे काढायला?
आता हे 15 ते 20 दिवसात कांदा निघून जाणार.
अजून काय साईज होईल का, काय वाटते तुम्हाला?
अजून बी माना त्याच्या भरपूर झाड आहेत, त्यामुळे अजून बी साईज होणार त्याची. खाली उतरायला अजून टाईम आहे 15 दिवसात. आता पाणी तोडलेलं आहे, 15 दिवसात याची साईज भरपूर होणार आहे अजून.
काय असेल, काय साईज असेल ग्रॅममध्ये ह्याची?
आता अंदाजे ह्याची साधारण 200 ग्रॅमच्या आसपास साईज असेल.
200-250 आसपास.
हो, 200-250च्या आसपास साईज असेल.
काय म्हणजे प्रोडक्ट कसं वाटतं तुम्हाला, काय इतर?
एक नंबर प्रोडक्ट आहे, आम्हाला याचा भरपूर रिझल्ट आहे. आणि आता मी नवीन दुसऱ्या प्लॉटला सुद्धा हेच प्रोडक्ट पहिल्यापासून वापरत आहे, म्हणजे चालू केलं आत्ताशी. ह्या कांद्याचं एवढं हे आल्यामुळं आम्हाला त्या प्लॉटला सुद्धा आम्ही तेच आहे रामागोल्डचे सगळे प्रोडक्ट घेणार आहे.
त्याला आपण 3 ड्रेंचिंग केलं त्या ज्ञानशक्ती समृद्धी परत कांदा स्पेशल बायो समृद्धी.
हो, कांदा स्पेशल बायो सोडले होते आपण याचे.
हा कसा जबरदस्त रिझल्ट बसला त्याचा.
हो, रिझल्ट
ह्याच्या अगोदर तुम्ही रासायनिक वापरत होता कांद्याला, कसं काय वाटायचं म्हणजे
नाही, याआधी रासायनिक वापरत होतो, पण आम्हाला एवढी साईज कधीच रासायनिकची मिळाली नाही. आणि ते आमच्या शेतीला म्हणजे हे पुरकत नाही हे रासायनिक. आज मी बघतोय हे आपले जे सगळे प्रोडक्ट वापरल्यानंतर आज आम्हाला हे साईज मिळाली. आत्तापर्यंत रासायनिकची आम्हाला कधीच साईज मिळाली नव्हती.
खर्चाची तफावत काय वाटते तुम्हाला?
खर्चाची जवळजवळ मी म्हणतो तर 75% खर्च कमी होतोय.
25% फक्त.
25%मध्ये आपल्या रामा ॲग्रोचे 25%मध्ये मला आम्हाला हे साईज मिळाली आहे.
दिलेल्या माहिती बरोबर बद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर, समाधानी आहे आम्ही.
तुम्ही समाधानी. हम्म.